गाडी आली गाडी आली झुक झुक झुक, शिट्टी कशी वाजे बघा कुक कुक कुक. इंजिनाचा धूर निघे भक भक भक, चाके पाहू तपासून ठक ठक ठक. जायाचे का दूर कोठे भुर भुर भुर, कोठेही जाणेऊ तेथे दूर दूर दूर. गाडीमध्ये बसा चला पट पट पट, सामानही ठेवा सारे चट चट चट. तिकिटाचे पैसे काढा छन छन छन, गाडीची ही घंटा वाजे घन घन घन. नका बघू डोकावून शुक शुक शुक, गाडी आता निघालीच झुक झुक झुक. आता आपण या कवितेवर आधारित काही प्रश्न पाहू. प्रश्न पहिला, गाडीची शिट्टी कशी वाजते? उत्तर आहे कुक कुक कुक. प्रश्न दुसरा, इंजिनाचा धूर कसा निघतो? उत्तर आहे भक भक भक. प्रश्न तिसरा, तिकिटाचे पैसे कसे वाजतात? उत्तर आहे छन छन छन. प्रश्न चौथा, गाडीमध्ये कसे बसाल? उत्तर आहे पट पट पट. प्रश्न पाचवा, गाडीची घंटा कशी वाजते? उत्तर आहे घन घन घन. प्रश्न सहावा, गाडी कशी निघाली? उत्तर आहे झुक झुक झुक. आता आपण पाहूया पेज नंबर तीन वरील एक ॲक्टिव्हिटी, जी की गाडी आली गाडी आली या कवितेवर आधारित आहे. चला तर मग पाहू. आवाजाचे शब्द लिही. Write the word that denote sound. या चित्रामध्ये आपल्याला काही चित्रे दिसत आहे, यांच्या आवाजाला काय म्हणतात ते आपण पाहू. पहिले चित्र आहे coins, C O I N S, coins म्हणजे नाणी. नाणी या शब्दाला आपण पैसेही म्हणतो. तिकिटाच्या पैशांचा आवाज असतो छन छन छन. दुसरे चित्र आहे bell, B E L L, bell म्हणजे घंटा. गाडीच्या घंटेचा आवाज असतो घन घन घन. तिसरे चित्र आहे engine, E N G I N E, engine म्हणजे इंजिन. गाडीच्या इंजिनातून जो धूर निघतो त्याचा आवाज असतो भक भक भक. चौथे चित्र आहे luggage, L U G G A G E, luggage म्हणजे सामान. गाडीमध्ये सामान ठेवताना आवाज येतो चट चट चट.
पाचवे चित्र आहे whistle. W H I S T L E, whistle म्हणजे शिट्टी. शिट्टीचा आवाज निघतो कुक कुक कुक. सहावे चित्र आहे wheels. W H E E L S, wheels म्हणजे चाके. गाडीची चाके तपासताना चाकांचा आवाज येतो ठक ठक ठक.